नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भारतीय संस्कृतीकडून अखिल विश्वाला मिळालेली अमूल्य देणगी म्हणजे योगा. श्री संजय रायमुलकर. श्री संजय रायमुलकर यांनी योग दिनात सहभाग घेतला. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार, जागतिक योग दिनानिमित्त लोणार येथे आयोजित योग शिबिरास लोकप्रिय लोकनेते श्री संजय रायमुलकर उपस्थित राहून योगाभ्यास केला. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी युनायटेड नॅशन्स जनरल असेंब्लीमध्ये केलेल्या भाषणात आंतरराष्ट्रीय योग दिनाचा प्रस्ताव दिला होता. त्यावेळी ते म्हणाले की, योगविद्या व ध्यानधारणा ही आपल्या भारतीय संस्कृतीकडून अखिल विश्वाला मिळालेली अमूल्य देणगी असून हा अमूल्य ठेवा जोपासणं काळाची गरज आहे. त्यामुळेच आजचा हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतीय संस्कृती जागतिक पातळीवर मानवजातीसाठी दिशादर्शक ठरत असल्यामुळे या गोष्टीचा एक भारतीय म्हणून मला सदैव अभिमान वाटतो. केंद्रीय आयुष व कुटुंब कल्याण मंत्री, भारत सरकार, माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोणार सरोवर येथे जागतिक योग दिनानिमित्त शिबिरात उपस्थित राहून योगाभ्यास केला. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि योगाभ्यास प्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.